नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samacharमध्ये आपलं स्वागत. पालघर लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी मनोर सायलेंट रेसॉर्ट येथे आघाडी केलेल्या सर्व राजकीय पक्ष, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची नियोजन बैठक शनिवारी आयोजित केली होती. 2019ची लोकसभा निवडणूक ही देशाची भवितव्य ठरवणारी निवडणूक असेल, म्हणून देशाला प्रगती पथावर नेण्यासाठी आपण प्रयत्न करावे असे सीपीएमचे अध्यक्ष अशोक ढवळे यांनी आवाहन केले आणि नरेंद्र मोदी यांच्या योजनांवर त्यांनी यावेळी जोरदार टीका केली आहे.
देशद्रोही. आपण जर विरोध केला मोदी सरकारला तर आपण कोण झालो? देशद्रोही झालो. ही जी सगळी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये आपल्याला ही सबंध निवडणूक लढवायची आहे मित्रांनो. आणि केवळ महात्मा गांधींपर्यंत थांबलं नाही. अलीकडे 4-5 वर्षापूर्वी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, नाव आपल्याला माहिती आहे, गोळ्या घालून ठार मारलं. कॉम्रेड गोविंद पानसरे महाराष्ट्राचे, गोळ्या घालून ठार मारलं. कर्नाटकातले अत्यंत मोठे बुद्धिजीवी प्राध्यापक MM कलबुर्गी, गोळ्या घालून ठार मारलं. बंगलोरमध्ये एक अत्यंत निर्भीड महिला पत्रकार गौरी लंकेश, गोळ्या घालून ठार मारलं. हे आपल्या समोरच झालेलं आहे ना, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. हे आज यांचं सबंध चित्र आहे. गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळे लोक जे जे यांना विरोध करतात, मग ते हिंदू असोत, मुस्लिम असो, दलित असो, आदिवासी असो, या सगळ्यांना खतम करण्याचं यांनी सबंध काम सुरू केलेलं आहे. कुठे गोरक्षेच्या नावाखाली, कुठे लव जिहादच्या नावाखाली, कुठे आणखीन कुठल्या नावाखाली एकमेकाला खलास करण्याचं हे संबंध यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज ही लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता ठेवणं हे आपल्या समोरचं काम आहे. गेल्या 5 वर्षात यांनी आश्वासनं काय दिली? यांनी आश्वासनं दिली गेल्या 2014च्या लोकसभा निवडणुकीत, भारतीय मोठमोठ्या लोकांनी परदेशामध्ये काळा पैसा साठवलेला आहे, 6 महिन्यामध्ये मी देशात आणीन आणि त्या पैशातून काय करीन? म्हणाले प्रत्येक भारतीय नागरिकाच्या बँकेच्या खात्यामध्ये मी 15 लाख रुपये टाकीन. आठवतं का आश्वासन?
29 एप्रिल पर्यंत तरी बंधू भगिनींनो विसरू नका, मतदान करेपर्यंत विसरू नका, बरोबर की नाही? हा, तोपर्यंत विसरू नका. 15 लाख देणार होते महिलांना, पुरुषांना सांगितलंय बघा तुम्हाला पाहिजेत ना पैसे, बँकेची खाती उघडा बरा. जनधन योजना सुरू केली. अनेक आमचे गोरगरीब मध्यमवर्गीय ज्यांचे बँकेचे खाती नव्हती, लाखो करोडो लोकांनी बँकेची खाती उघडली. कशामुळे? विचार केला खरंच 15 लाख मिळाले तर मोदींनी असं म्हणता कामा नये तुझा बँकेचा अकाउंट नव्हता म्हणून मी दिले नाहीत तुला, म्हणून बँकेची खाती उघडली. कोट्यवधी. 5 वर्ष झाली, 6 महिने तर केव्हाच गेले, 5 वर्ष झाली. सांगा बरं मला इथून एक तरी भाग्यवान भाऊ किंवा माझी बहीण आहे का की जिच्या खात्यात 15 लाख रुपये मोदींनी टाकले गेल्या 5 वर्षात? आहे काय? असेल तर या, आपण आपल्या बुजुर्ग यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करूया. बाबा एक तरी कोणतरी भेटला 15 लाख वाला. बरं 15 लाख नाही, 15,000 तरी मिळाले का? 15,000 मिळाले कोणाला? नाही. 1500 तरी मिळाले काय? नाही. 150 रुपये तरी मिळाले काय? ते पण नाही. आता 15 रुपये मिळाले असतील कोणाला तरी, मिळाले का? ते पण नाही. आता 15 पैशाचं मी विचारत नाही, कारण 15 पैशाचं नाणंच मिळत नाही आज. म्हणजे किती खोटारडेपणा हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रचंड खोटारडेपणा, अजिबात दिलं नाही. दुसरं म्हणाले 2 कोटी तरुणांना नोकऱ्या मी देणार दर वर्षाला. 5 वर्ष झाली, 10 कोटी नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या आतापर्यंत. मी सगळ्या सभांना जातो, विचारतो कोणी आहे का रे मोदी सरकारने नोकऱ्या दिल्या 5 वर्षात, एक तरी हात वर करा. कोणीच हात वर करत नाही. आणि त्याचं उत्तर सरकारी आकडेवारीतून परवा मिळालं. काय म्हणालं सरकारची आकडेवारी? मिळाल्या तर नाहीच नोकऱ्या, नोटबंदी यांनी जी केली माहिती आहे ना, 500-1000 रुपयाच्या नोटा 2016च्या नोव्हेंबरमध्ये रद्द केल्या. आपण रांगा लावल्या बँकेसमोर जुन्या नोटा नव्या करायला. त्या नोटाबंदीमुळे हजारो कारखाने बंद झाले, शेतकऱ्यांची वाट लागली आणि त्याच्यामुळे 1 कोटी 10 लाख लोक ज्यांच्या नोकऱ्या होत्या ते बेरोजगार झाले.
10 कोटी सोडाच, ज्यांच्या होत्या नोकऱ्या ते बेरोजगार झाले. हे मोदी सरकारने हा विक्रम करून दाखवला. आमच्या महिलांना सांगितलं उज्ज्वला गॅस फुकट मिळणार, बोलले ना, उज्ज्वला गॅस फुकट मिळणार. पहिला गॅस मिळाला फुकट, पण नंतर एक गॅस काय 5 वर्ष चालतो का हो घरी? महिनाभर चालेल. दुसरा गॅस घ्यायला जेव्हा आमची बहीण जाते गॅस कंपनीकडे तेव्हा ते म्हणतात फक्त पहिला फुकट, आता काय किंमत झाली गॅसची? 996 रुपये. आणि तेव्हा गॅस कितीला होता 5 वर्षापूर्वी? 300 रुपयाला. आठवतं ना? 300 रुपयाचे आता 1000 रुपये झाले, म्हणजे तिपटीहून जास्त वाढले. आणि हे म्हणणार महागाई आम्ही कमी केली. फार अच्छे दिन आले ना हो. 300चे 1000 रुपये गॅसचे झाले, अच्छे दिन आले. 1 कोटी 10 लाख कामगार बेरोजगार झाले, लोक बेरोजगार झाले, अच्छे दिन आले. पेट्रोल डिझेलच्या किमती 5 वर्षामध्ये किती वेळा वाढवल्या, आपल्याला आता त्याचा हिशोब पण राहिलेला नाही किती वेळा वाढवल्या. हे सबंध यांचं काम. शेतकऱ्यांना म्हणाले कर्ज माफी करतो. माझ्या मोबाईलमध्ये टेप आहे, टेप नरेंद्र मोदींच्या 2014च्या भाषणाची. काय म्हणाले होते? मित्रो, आठवतं ना, बोलतो ना तसं, मित्रो अगर हम सत्ता में आए मंत्रिमंडल के पहले मीटिंग में सभी किसानों का सभी कर्जा माफ किया जाएगा. आहे माझ्या मोबाईलमध्ये टेप. 5 वर्ष झाली, केंद्र सरकारने एका तरी शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं का हो? एक नव्या पैशाचं नाही केलं. वस्तुस्थिती आहे. आणि उलट माफ कोणाचं केलं? अंबानी, अदानी या सगळ्या त्यांच्या दोस्तांचं 15 लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं. 15 लाख कोटी रुपयाचं. हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळं जे चित्र आहे, भयानक चित्र आहे, आणि त्या चित्राच्या विरोधात असं कोणी बघितलं का हो आतापर्यंत? 90 विमानं खाऊन टाकणारा आणि म्हणतो न खाऊंगा न खाने दूंगा. खरं म्हणजे मैं भी खाऊंगा और मेरे दोस्तों को भी खिलाऊंगा. हे आहे नरेंद्र मोदीचं सरकार.
कारण अनिल अंबानीला सोबत घेतलं भागीदार म्हणून त्या राफेलच्या करारामध्ये, त्यांनी पण अर्ध खाल्लं, यांनी अर्ध खाल्लं. हे सगळं चित्र आहे मित्रांनो. या सगळ्याच्या विरोधात शेवटचा मुद्दा मांडतो, इतर सगळे नेते आलेले आहेत. शेवटचा मुद्दा मांडतो, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याचा मित्रपक्ष शिवसेना यांचा पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पराभव करायचाच आहे, याच्याबद्दल शंका नाही.
आता वेळ झाली इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.